श्रुतिका ढवळे, मी दहाव्या ब मधील विद्यार्थिनी. माझ्या कवितेचा विषय आहे आई आणि या कवितेतून आपल्याला मुलाचा आणि आपल्या आईचा संवाद दिसतो आहे. धपाधप पाय आपटत लेकरू घरी आलं. धपाधप पाय आपटत लेकरू घरी आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. धपाधप पाय आपटत लेकरू घरी आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. तिन्ही सांजेची वेळ, रात्र अजून झाली नव्हती. तिन्ही सांजेची वेळ, रात्र अजून झाली नव्हती. आई अशीच देवासमोर दिवा लावत होती. जगासमोर जे चालत नव्हतं ते आज चाललं. बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं. म्हणाला, आई खोटी आहेस तू, खोट्या मार्गावर चाललीस. म्हणाला, आई खोटी आहेस तू, खोट्या मार्गावर चाललीस, माझ्याशी नेहमी तू खोटंच बोललीस. आशीर्वाद देताना काय म्हणतेस, आशीर्वाद देताना काय म्हणतेस तू खोट्या मार्गावर, सॉरी आशीर्वाद देताना काय म्हणतेस, माझं कधीच काही अडणार नाही, माझ्या बाबतीत वाईट मुळी काही घडणार नाही, माझं कधी काही वाईट मुळी काही घडणार नाही. आईपासून काय लपतं? आईच्या लक्षात आलं. बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं, हुंदक्यांमधून वाट काढत पाणी पोटात गेलं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं? तो म्हणाला, लोक आई विचित्र झालेत फार. तो म्हणाला, लोक आई विचित्र झालेत फार, सतत गीत सतत गते माझ्यावरती खाऊ नसतात खार, सतत गते माझ्यावरती खाऊ नसतात खार, त्यांच्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात, कळतं मला माझ्यावरती ते खूप खूप जळतात. बरं, माझ्याविषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ, माझ्याविषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ, मी पुढे जातोय ना माझा माझा, मग का पोटात यांच्या कळ? आई म्हणाली बाळा, आई म्हणाली बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला, मी तुला काय झालं विचारलं, तू त्यांचा त्यांचाच त्रास सांगितलास. सोडून दे ना, ते तुझ्यावर रुसतायत हसतायत, कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्याच डोळ्यात दिसतायत. त्यामुळे तुझ्या अपयशाची जे लोक पाहत आहेत ती सर्व स्वप्न खोटी कर. त्यामुळे तुझ्या अपयशाची जे लोक पाहत आहेत ती सर्व स्वप्न खोटी कर. दुसऱ्यांची रेख पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर, तू स्वतःची मोठी कर. आणि हे केलंस ना तर तुझं कधीच काही अडणार नाही, आणि हे केलंस ना तर तुझं कधीच काही अडणार नाही. आई आजही म्हणेल, माझं बाळाचं वाईट काही घडणार नाही, माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला, आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि आईने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला, आईने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला. Thank you.